तीन म्हणून तीन करूया,
श्री राजेंद्र वंटे, इयत्ता पहिलीच्या वर्गासाठी समर्पित शिक्षक, नुकतेच आदर्श शिक्षक पुरस्काराने सन्मानित झाले आहेत. 28 वर्षाच्या अनुभवासह त्यांनी विद्यार्थ्यांना शिकण्याची गोडी लावली आहे. त्यांचा वर्ग जिज्ञासा व आनंदाने भरलेला असतो. त्यांच्या संयम, सर्जनशीलता आणि प्रेमळ दृष्टिकोनामुळे विद्यार्थ्यांना शिकणे आनंददायक वाटते. प्रत्येक विद्यार्थ्याच्या गरजेनुसार ते धडे देतात, ज्यामुळे प्रत्येक मुलाला त्याची क्षमता जाणवते. त्यांचा हा पुरस्कार शिक्षणाबद्दलच्या त्यांच्या प्रामाणिक समर्पणाचा आणि विद्यार्थ्यांच्या जीवनावर झालेल्या त्यांच्या सकारात्मक परिणामाचा पुरावा आहे. सहकारी त्यांना नाविन्यपूर्ण अध्यापन पद्धतीसाठी ओळखतात, तर पालक त्यांच्या मुलांच्या प्रगतीसाठी घेतलेल्या जबाबदारीसाठी त्यांचे आभार मानतात. श्री राजेंद्र वंटे यांच्यासाठी शिक्षण हे फक्त एक व्यावसायिक काम नसून एक आव्हान आहे. या पुरस्काराने त्यांनी विद्यार्थ्यांच्या जीवनात घडवलेल्या सकारात्मक बदलांचा गौरव केला आहे.
नाच करूया, अंकांचे गाणे गाऊया. सहा म्हणून.
Lighthouse Foundation वेद व्यक्तित्वाचा या कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. लाईट हाऊस फाउंडेशनच्या वतीनं वेगवेगळ्या क्षेत्रातील उल्लेखनीय काम करणाऱ्या व्यक्तींच्या मुलाखती आम्ही घेत असतो आणि या मुलाखतींना लोकांच्याकडून भरघोस असा प्रतिसाद मिळतोय. या प्रतिसादाबद्दल सर्वांचे मनापासून आभार. काही कारणास्तव आम्ही व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवायला असमर्थ ठरलो, याबद्दल मी थोडी दिलगिरी व्यक्त करतो. तर आज देखील आम्ही एक वेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या व्यक्तीची मुलाखत घेण्यासाठी आलेलो आहोत. तर वेळ न दौडता मी त्यांची ओळख करून देतो. Lighthouse Foundation वेद व्यक्तित्वाचा या कार्यक्रमामध्ये आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त माननीय श्री राजेंद्र वंटे सर यांचं मी लाईट हाऊस फाउंडेशनच्या वेद व्यक्तित्वाच्या या कार्यक्रमामध्ये सहर्ष सहर्ष असं स्वागत करतो.
नमस्ते सर.
नमस्ते सर.
नमस्ते.
सर्वात प्रथम तुम्हाला जो काही आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाला याबद्दल आमच्या फाउंडेशनच्या वतीनं खूप खूप लाख लाख शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद सर.
तर तुम्ही वेळ दिलात याबद्दल देखील मनापासून आभार मानतो.
धन्यवाद.
तर सर, आपलं शिक्षण आणि बालपण याविषयी जरा आम्हाला माहिती द्या.
हां, बालपण तसं आमचं गरिबीमध्येच गेलेलं आहे. लहानपणी आपण आई-वडील शेतकरी असल्याकारणानं आमचं जे शैक्षणिक होते, जी स्थिती होती, ती अतिशय कष्टामध्ये गेलेली आहे.
हं, हं. बरं.
त्यानंतर आम्ही अशाच पद्धतीनं शिकत, शेती वगैरे करत करतच आम्ही ह्या शिक्षणाला आम्ही जवळकी करत गेलो आणि त्यातल्या त्यात आई-वडिलांचं एक कटाक्षानं ध्येय असायचं की आपली मुलं शिकली पाहिजेत, चांगल्या पद्धतीनं पदावर गेली पाहिजेत, हे त्यांचं एक ध्येय होतं आणि ते ध्येय आम्ही साध्य करण्याचा प्रयत्न केला, कष्टातून शिकलो आणि ह्या पदापर्यंत आम्ही ह्या ठिकाणी पोचलेलो आहोत.
हं. बरं. हं. बरोबर. बरोबर.
त्याचबरोबर ह्या ठिकाणी जिल्हा आदर्श पुरस्कार मला मिळाला. 5 सप्टेंबर डॉक्टर राधाकृष्णन जयंती या दिवशी मला हा पुरस्कार मिळाला
हं. हं.
बरोबर.
आणि पुरस्काराच्या हेतूनं आम्ही कधीही काम केलेलं नाही.
हं. बरोबर.
फक्त एक ध्येय आमचं असायचं की प्रामाणिकपणे आपल्या कर्तव्यामध्ये साध्य राहायचं.
हं.
प्रामाणिक जर पणा आपल्याजवळ ठेवला तर ध्येय निश्चित साध्य होतं, हे आम्ही ठाम आपल्याशी बाळगलेलं होतं.
बरोबर.
आणि त्याच पद्धतीनं आम्हाला ह्या पद्धतीनं आमच्या प्रामाणिकपणाचं फळ या ठिकाणी आम्हाला मिळालेलं आहे.
बरोबर.
हो.
आता सध्या तुम्ही कोणत्या शाळेमध्ये सर्व्हिस करताय?
आता सरकारी उच्च प्राथमिक मराठी शाळा हुन्नरगी, केंद्र बेनाडी ह्या ठिकाणी मी सध्या सर्व्हिस करतोय, सहाय्यक शिक्षक म्हणून आहे त्या ठिकाणी.
हं. बरोबर. तर सर मला सांगा की तुमची आता 28 वर्ष सर्व्हिस झाली, तर या सर्व्हिसमध्ये तुम्हाला काही गोड अनुभव आले असतील, काही कटू अनुभव आले असतील, याविषयी काय सांगाल म्हणजे?
बरोबर आहे. तर ह्या ठिकाणी माझी सुरुवातीची अपॉइंटमेंट जी झाली ती खानापूर तालुक्या ह्या ठिकाणी झाली.
हं. बरोबर.
जंगल एरिया, फार फार मोठा जंगल एरिया त्या ठिकाणी.
हो, बरोबर. बरोबर.
मला माहिती नव्हतं की ते गाव कुठं आहे.
हां.
तर मी ते गाव शोधत गेलो.
हं.
हेब्बाळाटी म्हणून गाव होतं, अतिशय जंगलामध्ये होतं.
बरोबर. हो, हो.
आणि त्या ठिकाणी मी ज्यावेळेला गेलो त्या ठिकाणी अगदी छोटंसं गाव होतं आणि त्या छोट्याशा गावात 2 खोल्याची शाळा होती.
हं. हं. हं, हं.
आणि आम्हाला नोकरीनिमित्त आम्हाला जाणं भागच होतं आणि त्या ठिकाणी आम्ही गेलो.
बरोबर. साधारण किती साली सर?
साधारण 1997 साली त्या ठिकाणी माझी अपॉइंटमेंट झाली.
बरोबर. हं.
त्यानंतर त्या ठिकाणी एवढं काही म्हणजे वातावरण जंगल एरिया, आम्ही फार घाबरून गेलो, कारण आम्ही ह्या भागात वावरलेलो, एकूणच एक जंगल एरिया गेल्यामुळं आम्हाला फार त्या ठिकाणी भीती वाटत होती.
बरोबर. बरोबर. हं. बरोबर.
पण ज्यावेळेला त्या गावामध्ये आम्ही रमलो, त्या मुलांच्यामध्ये रमलो, त्यावेळी आम्हाला असं वाटू लागलं की हे आपलं अगदी स्वर्गच आहे, ही शाळा म्हणजे स्वर्ग आहे असं वाटू लागलं.
हं. बरोबर. बरोबर.
आणि त्या गावाहून एक 4 किलोमीटर अंतरावरती आम्ही आमचं कुटुंबासहित आम्ही खोली करून राहत होतो.
बरोबर.
पण येणं जाण्याचा जो रस्ता होता तो फार जंगलातून असायचा, चिखल असायचं, दोन्ही बाजूला भाताची शेती आणि मधून चालत यावं लागायचं, गाडी वगैरे काही जायचं नाही.
हं. बरोबर. बरोबर. बरोबर.
पण अशा परिस्थितीतून आम्ही त्या ठिकाणी 8 वर्ष या ठिकाणी सर्व्हिस केली.
हं. बरोबर.
2004पर्यंत त्या ठिकाणी आम्ही राहिलो.
हं. बरोबर.
पण अतिशय सुंदररित्या त्या ठिकाणी लोकांचा सहवास आम्हाला लाभला, विद्यार्थ्यांचा सहवास आम्हाला लाभला, इतर आमचे पदाधिकारी जे अधिकारी वर्ग होते त्यांचासुद्धा आम्हाला चांगल्या पद्धतीनं मानसन्मान या ठिकाणी मिळाला.
बरोबर. बरोबर. हं.
आणि अशा रीतीनं मी त्या ठिकाणी 8 वर्ष सर्व्हिस केली.
हं.
पण जास्तीत जास्त पाऊस काळ जास्त असल्याकारणानं आम्हाला त्या ठिकाणी भीती वाटायची की एवढा पाऊस असायचा, आपण शाळेला जायचं कसं, यायचं कसं.
हं. बरोबर.
पण आमच्यात एक हिंमत निर्माण झाली होती की आपण काही करून चालत का असेना आपण आपल्या ड्युटीवरती जायलाच पाहिजे.
बरोबर. बरोबर.
अशा पद्धतीनं आम्ही त्या शाळेला गेलो आणि त्या ठिकाणी 8 वर्षी मी सर्व्हिस पूर्ण केली आणि 2004ला मी निपाणी तालुक्यामध्ये या ठिकाणी आलो.
बरोबर. खूप छान.
हां.
तर याच अनुषंगाने तुम्हाला ते त्या शाळेमध्ये असतानाच तुम्हाला हा पुरस्कार मिळालेला.
मिळालेला आहे.
बरोबर. तर मला सांगा की शिकवण्याची पद्धत म्हणजे आता तुम्ही 28 वर्ष मला वाटते सर्व्हिस करताय, तर यामध्ये तुम्हाला आव्हानात्मक गोष्ट काय वाटली म्हणजे शिकवत असताना मुलांच्या?
हो, हो. हां. आता ह्या 28 वर्षामध्ये मी जी सर्व्हिस करत असताना मी जवळजवळ 20 वर्ष एक आणि एकच वर्ग मी घेतोय, पहिलीचा वर्ग.
हं.
कारण पहिलीचा वर्ग शिकवण्यामध्ये मला फार आवड निर्माण होते. त्या मुलांना ॲक्टिव्हिटीज सांगणं, त्या मुलांच्यामध्ये रमणं आणि त्या मुलांना कशा पद्धतीने शिकवायला पाहिजे, त्यांचे स्टेप्स कशा पद्धतीने असलं पाहिजे, जवळीकता काय असली पाहिजे, हे मी जाणून असतो.
बरोबर. बरोबर. बरोबर.
आणि म्हणून जवळजवळ 20 वर्ष हा पहिलीचा वर्ग मी या ठिकाणी घेतोय.
बरोबर. बरोबर.
मुलांना जास्तीत जास्त आपुलकी दाखवणं हे फार महत्त्वाचं आहे.
बरोबर.
कारण पहिलीच्या वर्गाचा जो शिक्षक असतो तो जास्तीत जास्त सहनशीलतेचा असणं गरजेचं आहे.
बरोबर. गरजेचं असते. बरोबर आहे.
जर त्या शिक्षकाकडे सहनशीलता नसेल तर ती विद्यार्थी दुसऱ्या दिवशी शाळेला येणार नाहीत.
बरोबर.
म्हणून त्यांना आपलंसं करणं हे फार महत्त्वाचं आहे.
बरोबर.
त्यांना आपुलकी दाखवणं आणि त्यांना जवळ घेणं, ह्या पद्धतीनं त्यांना शिकवणं, मायेनं हात फिरवणं, एवढं जरी केलं तरी त्या शिक्षकांचं अतिशय चांगल्या पद्धतीनं शिक्षण होऊ शकतं आणि त्या विद्यार्थ्यांना अध्यापन आपण करू शकतो.
बरोबर. बरोबर, बरोबर.
हा एक पहिलीच्या विद्यार्थ्यांना शिकवण्याचा एक हा मार्ग चांगल्या पद्धतीनं आहे.
म्हणजे बरोबर. कारण का मोठ्या मुलांना आपण शिकवू शकतो कसं पण लहान पहिलीचा जो काही वर्ग आहे तो आव्हानात्मक वर्ग असतो.
शिकू शकतोय. आव्हानात्मक आहे.
पण त्यांच्या लेव्हलला जाऊन आपल्याला ते शिकवायला लागते.
शिकवणं गरजेचं आहे.
बरोबर. त्यांच्या बुद्धिक्षमतेला पेलल त्याप्रमाणे आपण शिकवणं गरजेचं असते.
बरोबर. पेलं त्या पद्धतीनं जाणं गरजेचं असतं.
तर खूप छान सर.
हां.
तर मला सांगा सर, की आता तुम्ही जो काही पहिलीचा वर्ग शिकवता त्यामध्ये तुम्हाला कोणतं असं आव्हान वाटतं की बाबा हे आपल्याला पेलवणं गरजेचं आहे किंवा आणि काय आपण नवीन देऊ शकतो मुलांच्यासाठी, त्यासाठी आपण काय म्हणजे तुमचं काय ध्येय धोरण आहे?
बरोबर. हां. हां, त्या विद्यार्थ्यांना शिकवताना त्यांचं ध्येय कुठल्या बाजूला आहे, हे आपण ओळखणं फार गरजेचं आहे.
हं, हं, हं. बरोबर.
एखादा लहान मुलगा आलेला असतो, त्याला शाळेतील काहीच माहिती नसतं.
बरोबर. बरोबर.
पण त्याला आपुलकी दाखवल्यानंतर त्या शाळेकडं अट्रॅक्शन करणं हे फार गरजेचं आहे.
बरोबर.
आणि म्हणून ज्यावेळेला ते मूल शाळेला आलेलं असतं, त्यावेळेला त्याच्या पाठीवरून आपण हात फिरवणं, मायेनं त्याला जवळ घेणं, त्यामुळं त्या मुलांच्या मनातील जी भीती असते ती नाहीशी होते आणि जणू काही एक आपलं कोणतरी व्यक्ती आहे असं त्या मुलाला वाटलं पाहिजे.
बरोबर. बरोबर.
आणि म्हणून त्या मुलांचं भवितव्य आमच्या हातात आहे.
बरोबर.
त्या मुलांचं भवितव्य घडवणं हे आमचं कर्तव्य आहे. आणि म्हणून चांगल्या पद्धतीनं मुलाचं शिक्षण व्हावं ही एक ध्येय बाळगलं पाहिजे आपण. हे शिक्षकाचे एक कर्तव्य आहे.
बरोबर. बरोबर.
हां.
दुसरा असा प्रश्न होता सर, की आजची जी काही शिक्षण पद्धती आहे याविषयी आपलं मत काय आहे?
बरोबर. हां, आता अगोदरची शिक्षण पद्धती तोंडपाठ करणं ह्या पद्धतीनं होतं, पण आत्ताची जी शिक्षण पद्धती आहे त्यांना तोंडपाठ न करता ॲक्टिव्हिटीज करून, क्रिएटिव्हिटीज त्यांना निर्माण करून आणि त्या पद्धतीनं त्यांना हसत खेळत शिकवणं हे फार गरजेचं आहे.
हं. बरोबर. हं. बरोबर. हं. बरोबर.
आणि पहिलीच्या वर्गात तरी आपण जास्तीत जास्त ओरली म्हणजे जास्तीत जास्त ॲक्टिव्हिटीज करणं हे फार गरजेचं आहे.
हं.
फक्तच बोलणं हे उपयोगाचं नाही, तर मुलांच्याकडून ते घेणं, मुलांच्याकडून जाणीव करून घेणं, त्यांना काय पाहिजे काय नको त्यांनाच विचारून आपण घेतलं तर त्यांच्या मनातील शंका दूर होतात आणि आपलं बोलणंही कमी होतं.
बरोबर. बरोबर.
आणि त्यामुळं आपण ॲक्टिव्हिटीजनं शिकवणं फार गरजेचं आहे ह्या पद्धतीमध्ये.
बरोबर आहे.
आणि म्हणूनच अगोदरची घोकंपट्टी आता ह्या ठिकाणी नाही आहे.
बरोबर. हं. बरोबर.
आपण हसत खेळत शिकवणं फार गरजेचं आहे.
बरोबर. खूप छान सर. सर, मला एक सांगा की आता जो काही तुम्हाला आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाला, याविषयी तुम्हाला कसं वाटतंय, म्हणजे काय सांगाल?
हां, आदर्श शिक्षक मिळाला, मला समाधान वाटलं, कारण मला माझ्या केलेल्या कार्याची पोचपावती मला या ठिकाणी मिळालेली आहे.
बरोबर. बरोबर.
कारण मी आदर्श शिक्षक मिळावा ह्यासाठी मी अजिबात कुठलंच प्रयत्न केलं नव्हतं, पण मला माझ्या मुलांच्या, विद्यार्थ्यांच्यावरती त्यांचं प्रेम, सहकार्य, त्यांची प्रेरणा त्या ठिकाणी मला मिळत गेली, त्यांचं माया मिळत गेली.
बरोबर. बरोबर.
आणि मला माहिती होतं की बाबा आज ना उद्या मला हा माझ्या कामाची मला पोचपावती मिळेल आणि त्यामुळं मी माझं काम सतत प्रामाणिकपणे ह्या ठिकाणी करत गेलो आणि त्या प्रामाणिकपणाचं फळ मला 5 सप्टेंबरला 2024ला मला ह्या ठिकाणी मिळालेलं आहे.
बरोबर. बरं. अरे वाह! खूप खूप शुभेच्छा सर तुम्हाला याबद्दल. शेवटचा असा प्रश्न सर, की आजचे जे काही नवीन शिक्षक आहेत, जे आता नवीन जॉईनिंग झालेले आहेत किंवा शिक्षण क्षेत्राच्या दिशेने येत आहेत, त्या अशा शिक्षकांना तुम्ही काय मार्गदर्शन कराल?
हो सर. बरोबर. बरोबर. हां, आता जास्तीत जास्त आमचे 28 वर्ष सर्व्हिस झाल्यामुळं आम्हाला भरपूर असा एक्सपिरियन्स आहे यामध्ये शिकवण्यामध्ये. तर त्या शिक्षकांना असं आम्हाला सांगावं वाटतं आहे की बाबा तुम्ही व्यवस्थितरित्या आपल्या कामामध्ये अगदी प्रामाणिकपणानं ह्या ठिकाणी आपण कार्य केलं पाहिजे की विद्यार्थ्यांचा कल काय आहे, ते कोणत्या मार्गाने त्यांनी जाण्याचा प्रयत्न करतात, हा कल आपण ओळखणं फार गरजेचं आहे आणि त्या मार्गानं आपण त्यांना अध्यापन करणं फार गरजेचं आहे.
हं. बरोबर. बरोबर. बरोबर.
आता नवीन शिक्षक आल्यामुळं त्यांना थोडंसं माहिती होत नाही की बाबा मुलांच्या समोर जाऊन आपण कशा पद्धतीने आपण टीचिंग केलं पाहिजे, अध्यापन केलं पाहिजे.
हं. बरोबर. बरोबर.
म्हणून आपण त्या मुलांचा कल ओळखणं हे फार गरजेचं आहे आणि त्या पद्धतीनं आपण अध्यापन करणं गरजेचं आहे या ठिकाणी.
हो.
म्हणूनच त्या शिक्षकांना आम्ही हे सांगू इच्छितो की आपण आपल्या कार्यामध्ये व्यवस्थितरित्या आपण अध्यापन करत असताना मुलांचा कल ओळखावा, एवढं सांगणं आहे त्यांना.
ओके. खूप खूप शुभेच्छा सर तुम्हाला परत एकदा.
Okay, thank you, thank you sir, thank you.
धन्यवाद सर. तर Lighthouse Foundation च्या वतीनं अशा वेगवेगळ्या मुलाखती आम्ही घेत असतोय. तर या मुलाखती इतरांच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल घडाव्यात आणि इतरांच्या जीवनामध्ये काही प्रेरणा मिळावी यासाठी आमचा हा अट्टहास असतो. यावरती आमच्या चॅनलला वेगवेगळ्या माध्यमातून आम्ही व्हिडिओ पाठवत असतो. या व्हिडिओला नक्कीच तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
धन्यवाद.